हिरडा, हरितकी, हरड, हेळा इत्यादी प्रचलित नावांनी ओळखली जाते. वैज्ञानिक नाव टर्मिनालिया चेबुला. या वनस्पतीच्या सेवनाने नवजीवन प्राप्त होते. फळांची बरोबरी अमृतासमान, मातेसमान केलेली असल्याने मोठ्या प्रमाणात फळे औषधात वापरतात. फळांचा वापर टॅनिन रंगनिर्मितीसाठी केला जातो. नमस्कार, आपण बघू शकतात हिरडा. फळांचा वापर टॅनिन रंगनिर्मितीसाठी केला जातो. इमारती, लाकूड, जळण इत्यादी गोष्टी या वनस्पतीपासून मिळतात. लागवड होणे महत्त्वाचे. आज हा व्हिडिओ घेऊन आलो होतो आपण. या झाडाचा आढळ जर म्हटलं तर पर्णझडी जंगलांमध्ये आढळणारा हा वृक्ष आहे. हिमालयाच्या पायथ्यापासून ते दक्षिण भारतातील राज्यांपर्यंत याची मुबलकता आढळते. बिहार, काही प्रमाणात उत्तराखंड, झारखंड, मध्य भारत, महाराष्ट्रात अनेक ठिकाणी वनस्पती आढळते. पश्चिम उत्तर महाराष्ट्रातील जिल्हे, विदर्भ काही ठिकाणी नैसर्गिकरित्या आढळून येतो. वनस्पतीशास्त्र कॉम्ब्रेटेसी या कुळातील ही प्रजाती. वनस्पतीशास्त्रात टर्मिनालिया चिबुला असे नाव आहे. उंच डेरेदार वाढणारा हा वृक्ष आहे. नव्याने येणारी पालवी, फांद्या इत्यादी भागांवर चांदीसारखे केश असतात. नवीन येणारी पालवी बदामी लालसर रंगाची असते. पाने अंडाकृती किंवा काहीशा आंब्यासारखी दिसतात. एका आड एक 10 ते 8 ते 20 सेंटीमीटर आकाराची असतात. पाने थंडीच्या वेळी गळतात. फुले मंद पांढरी सुवासिक देठरहित असतात. फळे अंडाकृती आकाराची असतात. फळांचा कधी पन्हाळीसारखा 5 रेषा असतात. कोवळ्या वाळलेल्या फळास बाळ हिरडा तर परिपक्व फळास सुरवारी हिरडा अशा नावांनी संबोधले जाते. रासायनिक द्रव्य जर म्हटलं तर या फळात anthraquinone glycoside, chebulinic acid, tannic acid, tartrebin, vitamin C, chebulin, gallic acid इत्यादी रसायने आढळतात. उपयोग जर म्हटलं तर आयुर्वेद व इतर पारंपरिक पद्धतीमध्ये या वनस्पतीचा उपयोग रसायन म्हणून केला जातो. फळांमध्ये शरीरातील सर्व क्रिया सुधारतात असे शास्त्र सांगते. अतिसार, आव, आतड्याची शिथिलता, नेत्ररोग, मुखरोग, सूज, हिरड्याचे विकार, मूळव्याध, अर्धशिशी, बद्धकोष्ठता इत्यादी विकारात फळांचा वापर मोठ्या प्रमाणात केला जातो. पूर्ण आसव, अरिष्ट, काढे, काष्ठ, गुटी, अर्क, मलम, द्रुत औषधे यांपासून बनवली जातात.
ही दोन हिरडे रोज मधाबरोबर वैद्य देतात. चावून खाल्लेले तर हिरडे भूक व पचनशक्ती वाढवतात. वाटून खाल्ले असता हिरडे मलवृद्धी करतात. शिजवून खाल्लेले हिरडे मळाला बांधून अतिसार थांबवतात. एरंड तेलासोबत किंवा इतर तेलाबरोबर भाजून खाल्ले असता तिन्ही रोगांचा नाश होतो असे शास्त्रात दिलेले आहे. हिरडा वनस्पतीची रोपे निर्मितीसाठी परिपक्व फळे गोळा करतात. गोळा करून ती सावलीत वाळवावी. उन्हात वाळवलेली फळे कमी उगवण क्षमता आढळतात. शक्यतो थंडीत किंवा सावलीत वाळवणे खूप चांगले. चांगल्या वाळलेल्या फळांचा मगज काढून बिया बाजूला करणे आवश्यक असते. बियातील अंतर 5 ते 2 ओळीतील अंतर असावे. 25 ते 30 दिवसात बियाणे उगवते. याची उगवण क्षमता जर म्हटले ना तर 25 ते 30 दिवसात उगवते, सहजासहजी उगवत नाही. बियाणे जानेवारी फेब्रुवारीमध्ये मिळाल्यास रोपे जूनपर्यंत तयार होतात. आता सध्या नोव्हेंबर डिसेंबरमध्ये पण आपल्याला भेटतात बियाणे. गादी वाफ्यावर बियाणे उगवल्यावर ते पिशवीमध्ये टाकून आपण रोप बनवू शकतात. नंतर लागवडीसाठी उपयोगात येतात. गादी वाफ्यावर काही ठिकाणी कलमे करूनही वनस्पतीची लागवड केलेली आढळते. हे बघा, परिपक्व फळे आहेत. आता ही जरा हिरवी दिसत आहेत, नंतर ती पिवळी होतात. धन्यवाद मित्रांनो. माहिती कशी वाटली जरूर सांगा.